भानवज परिसरातील दरडग्रस्त भागाची मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी केली पाहणी, कर्मचाऱ्यांना दिल्या विशेष सूचना. खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक चौदा मधील भानवज सहकारनगर परिसरात काजूवाडी टेकडीचा मागील काहीसा भाग झालेल्या मुसळधार पावसाने कोसळला होता. त्यामुळे सदरील ठिकाणी खालापूरचे तहसीलदार, डीवायएसपी, पोलीस निरीक्षक, तलाठी, मंडल अधिकारी तसेच पालिकेचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित राहून पाहणी केली होती. या ठिकाणी दरड कोसळण्याची दाट शक्यता असल्याने खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी सुद्धा पुन्हा एकदा पाहणी केली. ग्रामस्थांच्या सुरक्षेचा मुद्दा प्रथम लक्षात घेऊन मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी प्रत्यक्ष हजर राहून यावर काय उपाययोजना कराव्यात याबाबत अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. कर्मचाऱ्यांनी सुद्धा सदरील ठिकाणी कोणत्याही प्रकारची मोठी दुर्घटना घडू नये म्हणून तात्पुरत्या स्वरूपात उपाययोजना केल्याचे दिसून आले आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, दिनेश थोरवे, सामाजिक कार्यकर्ते राजन सुर्वे, गणेश खानविलकर, गुरुनाथ साटेलकर, उपमुख्याधिकारी रणजित पवार, नगर अभियंता अनिल वाणी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर पंकज पाटील यांनी सर्व अधिकारी व कर्मचारी यांना सावध राहण्याच्या सूचना देत नागरिकांनी सुद्धा सतर्क राहून नगरपालिकेला सहकार्य करण्याची विनंती केली आहे.